डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भारतीय दलित महासंघाच्या वतीनं मानवंदना. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. भारतीय संविधानाचे निर्माते तथा दलितांचे कैवारी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त वैराग तालुका बार्शी या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय निवृत्ती मोरे व वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष माननीय निरंजन भूमकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यावेळी पूजन करण्यात आले. तसेच सोबत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज यावेळी पुष्पहाराने अभिवादन पूजन करण्यात आले. यावेळी श्रामणेर धम्मप्रसारक किशोर सोनवणे यांच्यासह सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ दलित नेते भारत ठोंबरे, अनिल सकट, अजय काळे, वैजनाथ आदमाने, राजकुमार पवार, रोहित क्षीरसागर, मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मनोज वाघमारे, RPI तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, दीपक भाऊ लोंढे, ज्येष्ठ काँग्रेसच्या नेत्या सुशीलाताई निंबाळकर, सोपल समर्थक समीर शेख, महिला दक्षता समिती सदस्या कल्पना बडेकर, लखन कांबळे, सूरज शिंदे, police constable Kisan Kolte, police constable Sharad Kamble सह मान्यवर यावेळी उपस्थित होते. शेवटी उपस्थित मान्यवरांचे भारतीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष मल्हारी ठोंबरे यांनी आभार व्यक्त केले. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह बार्शी तालुका प्रतिनिधी आकाश सोनावणे, वैराग, जिल्हा सोलापूर.